चंदगडमध्ये शिकारीसाठी स्फोटके ठेवणारे दोघे जेरबंद. वन विभागाच्या कारवाईत 100 स्फोटक गोळे, दोन मोबाईल आणि दुचाकी जप्त. प्राथमिक तपासानंतर आरोपींना 3 दिवसाची वनकोठडी. चंदगड तालुक्यातील जंगल कक्ष क्रमांक 3 मध्ये शिकारीसाठी स्फोटके ठेवणाऱ्या दोन इसमांना वन विभागाने रंगेहात पकडले. संध्याकाळी सुमारे 5 वाजता हे आरोपी बकऱ्याची चरबी लावलेले स्फोटक गोळे जंगलाच्या पायवाटांवर ठेवत असल्याचे वन अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आले. तातडीने कारवाई करत जेमिनी मंजू रजपूत आणि मंजुनाथ धर्म रजपूत, दोघेही राहणार हक्कीपक्की कॅम्प, होसुडी, सदाशिवपुरा, तालुका जिल्हा शिमोगा, कर्नाटक यांना अटक करण्यात आली. घटनास्थळी वनक्षेत्रपाल नंदकुमार भोसले, वनपाल कृष्णा डेळेकर, वनरक्षक सागर कोळी, आकाश मानवतकर, वनसेवक नितीन नाईक आणि वन्यजीव बचाव पथकातील सदस्य उपस्थित होते. या कारवाईत शिकारीसाठी वापरण्यात येणारे 100 स्फोटक गोळे, दोन मोबाईल आणि एक दुचाकी जप्त करण्यात आली. आरोपीविरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972च्या 2(16 अन्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी त्यांना 3 दिवसाची वनकोठडी सुनावली. सदर प्रकरणात तपास जी गुरुप्रसाद आणि नवनाथ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली चंदगड वनपरिक्षेत्र अधिकारी करत आहेत.